नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत मोतीचूर लाडू. मोतीचूर लाडू खायला आवडतात पण करायला जमत नाही किंवा त्याचा साचा नाही, बुंदी व्यवस्थित पडत नाही, पाक व्यवस्थित येत नाही किंवा बुंदी आतपर्यंत पाक येत नाही. ह्यातलं असं काहीच होणार नाही. बिनधास्त तुम्ही मोतीचूर लाडू करा. परफेक्ट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आता रिझल्ट तर तुमच्या समोर आहे. एकदम रसिले परफेक्ट असे आपले घरच्या घरी मोतीचूर लाडू तयार झालेले आहेत. स्वस्तात मस्त, जास्तीचा खर्च न करता. बघू शकता बुंदी आपण कशी पाडली ती तुम्हाला दाखवली आणि लाडू मोडून दाखवल्यानंतर बघा आतपर्यंत रस कसा पिलेला आहे. भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मोतीचूर लाडू करण्यासाठी आपल्याला हवं बेसन पीठ. तर इथं 1.5 कप इतकं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ हे घरी करून घेतल्यामुळे इथे मी चाळून घेतलेलं नाही. तुम्ही जर विकतचं बेसन पीठ वापरत असाल तर चाळूनच घ्या. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चुटकीभर मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं तर त्याची चव आणखीन वाढते आणि मिठाशिवाय कुठलाच पदार्थ करू नये अशी माझी आई म्हणते. मीठ घातल्यानंतर पहिल्यांदा पीठच आपल्याला नुसतं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून बॅटर करून घ्यायचं आहे. आता इथं पाण्याचं प्रमाण तुम्हाला सांगायला गेलं तर 1.5 कप बेसन पिठासाठी 1 कप पहिल्यांदा पाणी वापरलेलं आहे. तर बॅटर बघा आपलं किती घट्ट आहे. आणखीन तुम्हाला सांगणार आहे एकूण पाणी किती लागलेलं आहे. चमच्याने छान मिक्स केलं पण हाताने फेटल्याशिवाय पीठ काय आपलं स्मूथ छान होत नाही. त्याच्यामुळे आपला हात घ्यायचा आणि छान असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फेटून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनटं छान फेटून घेतलं तर बॅटर आपलं बघा किती घट्ट आहे. मग आणखीन एक 4 चमचे इतकं पाणी घातलेलं आहे आणि बघू शकता ह्या टाईपचं आपल्याला बॅटर हवं. म्हणजे एक चमच्यावर लेअर आली पाहिजे. बॅटर जर तुमचं घट्ट झालं तर बुंदी पडणार नाही आणि जर बॅटर पातळ झालं तर बुंदी मस्त गोल गरगरीत अशी पडणार नाही. त्यामुळे तुम्हाला बॅटर इथं व्यवस्थितच असं करून घ्यायचं आहे. बघा मी बोट बुडूनसुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात. तर बघा आपल्याकडे झारा नाही, मिठाची तर घरामध्ये पिशवी असते. तर काय करायचं बघा, आता हे कडा आहे ना हे कापून टाकायचं. तुम्हाला दाखवतेच इथं. आता इथं कैचीने मी कापलेलं आहे आणि समोर जे वरचं टोक आहे ना ते आपल्याला बघा एकदम छोटंसं कापून घ्यायचं आहे. एकदम छोटंसं होल करायचं आहे बघा, म्हणजे का नाही आपली बुंदी ही छान गोलगरगीत अशी पडते. जास्त मोठं होल पाडायचं नाही. बघा तुम्हाला इथे छोटंसं दिसत असेल बारकाईने बघा गोल गरगरीत असं होल पडलेलं आहे. मग बघा ह्याच्यामध्ये बॅटर घालायचं आहे. अशा प्रकारे पाठीमागे तुम्ही एखादा रबर लावू शकता आणि मग बुंदी पाडू शकता. आता मिठाईची पिशवी नसली तर एखादी अशी पॅकिंगची डाळ आपण आणतो बघा, ती पॅकिंगची अशी पिशवी असते, तिच्यासुद्धा पुढचं असं टोक काढून तुम्ही त्यालासुद्धा पुढे टोक काढून बुंदी ह्याच्यातून सुद्धा पाडू शकता. आता इथे आहे माझ्याकडे पायपिंग बॅग. पायपिंग बॅग असेल ती वापरा तरीसुद्धा चालेल, पण नसेल तर तुम्हाला घरातली मिठाची पिशवी वापरून केला तरीसुद्धा चालेल. आता हे झालं बुंदीचा साचा नसेल तर बुंदी कसं पाडायचं.
तोपर्यंत आता 10 मिनटं झाले, तेल गरम करायला ठेवूयात आणि 10 मिनटं आपलं हे पीठ भिजलेलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास 1 तास जरी हे पीठ भिजत ठेवलात तरीसुद्धा छान असं भिजलं जातं. बघा एक 10 मिनटं पिठाला सोडल्यामुळे किती छान असं भिजलेलं आहे, एकदम स्मूथ असं बॅटर झालेलं आहे. आता एक ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारे पायपिंग बॅग ठेवायचे. तुम्ही जर मिठाईची पिशवी घेतलात ती वापरला तरीसुद्धा चालेल, तीसुद्धा अशा प्रकारेच ठेवायची आहे. वरून बॅटर घालायचं आहे. मग पाठीमागे तुम्ही गाठ मारू शकता किंवा रबर एखादा लावू शकता ह्या पद्धतीने, म्हणजेच की आपलं एक्स्ट्राचं पीठ पाठीमागनं पडायला नको म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. तर इथं बघा टोक जे आहे ते जरा दाबून आपल्याला पिळायचं आहे, म्हणजेच का नाही त्याची धार सहज अशी पडली जाते. आपल्याला हातावरती बघायचे छान असे ठिपके पडतात का. तेल आपल्याला छान कडकडीत गरम असावं, गॅस हा फास्टच असावा जेव्हा आपण बुंदी पाडतो तेव्हा. मग काय पायपिंग बॅग तेलावरती अशा प्रकारे धरून हात आपल्याला हलवत राहायचा आहे सतत. बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर एका ठिकाणीच बुंदी पाडत राहिलात तर एका ठिकाणीच असा गोळा होतो. जर गॅस तुम्ही बारीक करून बुंदी पाडला तर गोल गरगरीत बुंदी पडत नाही, त्याच्यामुळे फास्ट गॅस करायचा आहे आणि बुंदी फटाफट पाडायची आहे, म्हणजे तिला आकार लगेच येतो, गोल गरगरीत अशी होते. आता बघा व्हिडिओ कुठेही स्किप केला नाही, तुम्हाला पूर्ण बुंदी पाडूसपर्यंत इथे व्हिडिओ दाखवलेला आहे. आता गॅस बारीक करायचा, बुंदी छान अशी तळली गेली अशी वाटली आपल्याला, मग लगेच तेलाच्या बाहेर काढायची आहे. बुंदी जर जरा कच्ची काढला तुम्ही तर लाडू जास्त दिवस टिकत नाही, त्याच्यामुळे बुंदीसुद्धा आपल्याला छान तळून घ्यायची आहे, पण जास्त कडक होईपर्यंत सुद्धा तळायची नाही. आता पहिली बॅच काढून झाली, आता दुसरी बॅचसुद्धा तेलामध्ये आपल्याला अशा प्रकारे सोडायची आहे. बघा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवते, सतत आपल्याला हात हलवत राहायचा आहे. आता ही बुंदीसुद्धा आपली तयार झाली. आता ही बुंदीसुद्धा आपण तेलाबाहेर काढूया. तर झाऱ्याने अशा प्रकारे काढूया. तर झाऱ्याने जर काढायला येत नसेल, खाली बघा किती बुंदी राहते, मग काय करायचं, पळीने अशा प्रकारे उचलायचं आणि गाळणीमध्ये टाकायचं, म्हणजे आपली बुंदी जरासुद्धा तेलामध्ये राहत नाही किंवा ती करपतसुद्धा नाही जास्तीची. आता अशा प्रकारे बाकीची सगळी बुंदी करून घेतलेली आहे. बघा 1.5 कप बेसन पिठापासून आपली इतकी बुंदी झालेली आहे, बारीक सर छान अशी झाली का नाही बुंदी बघा. विकत आणण्यापेक्षा तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही बुंदीचे लाडू करू शकता. तर आता आपली बुंदी एकसारखी सगळी करून झालेली आहे, कलरसुद्धा बुंदीला मस्त झालेला आहे. आता बुंदीसाठी लागणारा आपण पाक करूया. पाक करण्यासाठी बघा गॅस चालू करून कढई ठेवून 0.75 कप इतकी साखर घालून 1 कप पाणी घातलेलं आहे. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण पाण्याचं प्रमाण जरा आपल्याला जास्त ठेवायचं आहे, कारण आपला लाडू हा मऊ लुसलुशीत अगदी आतून रसभरी असा झाला पाहिजे, म्हणून जरा मी पाण्याचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. इतर पाकाला आपण कसं करतो, साखर तेवढंच पाणी ठेवतो किंवा साखर बुडीसपर्यंतच पाणी ठेवतो, पण इथे बघा 0.75 कप इतकी साखर घेतले आणि 1 कप इतकं पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवलं आणि असा हाताला चिपचिपी असा पाक झाला पाहिजे. मग गॅस बंद केलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडासा ऑरेंज कलर आणि विलायची पूड घालून छान असं मिक्स केलेलं आहे.
मग तयार केलेली बुंदी ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे पाक पुढे सुद्धा जाऊ द्यायचा नाही आणि पाक कच्चा सुद्धा ठेवायचा नाही. पाक बरोबर आलाय कसं ओळखायचं हे तुम्हाला दाखवलेलंच आहे. तुम्ही उलतान किंवा कालता जो घ्याल तो आपल्याला पाकामध्ये बुडवून वर करायचा आहे. शेवटी तार तुटते आणि ह्या दोन्ही बोटाच्या मध्ये तार तुटते का, चिपचिपा पाक झालाय का असं बघायचं, म्हणजे आपला पाक झालाय असं समजावं. तर छान आता हे मिक्स झालंय. तुम्हाला जरी ओलसर दिसत असेल तर बुंदी पाक शोषून घेतल्यानंतर हे थोडं घट्ट होतं. आता एक 10 मिनटं झाकण ठेवून असंच ठेवलं होतं. 10 मिनटानंतर आता आपण बघूयात. तर बघा बुंदीने पाक छान असा शोषून घेतलेला आहे आणि मस्त आपली इथं मोकळी तुम्हाला बुंदी दिसत असेल. आपण बुंदी तर इथं तेलामध्ये तळलेली आहे, तुम्ही तुपामध्ये तळलात तरीसुद्धा चालेल, पण आपण हे लाडू तुपामध्ये केलेत असं वाटण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा. तडक्या पॅनमध्ये ना 2 चमचे तूप छान गरम करून घेतलेलं आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत मगजबीज. मगजबीज छान असे फुलले की मग हे आपल्याला ह्या बुंदीवरती घालून घेऊन छान असे मिक्स करायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे, आपल्या लाडूमध्ये ना तुपाचा छान असा सुगंध रवाळ मस्त असे आपले हे लाडू होतात आणि जणू काही आपण हे तुपातच केलेत असे वाटतात. तूप घालून मिक्स केल्यानंतर आता तुम्हाला इथं बुंदी बघा कशी दिसते, एकदम तुपात केले काय अशी जणू दिसते. आता आपण ह्याचे लाडू वळून घेणार आहोत. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता लाडू तुम्हाला छोट्या मोठ्या आकारामध्ये बांधू शकता. तर लाडू हे बिघडू नये म्हणून तुम्हाला भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या टिप्स फॉलो करून तुम्ही घरच्या घरी असे बुंदी लाडू करू शकता. इथं आपला पहिला लाडू करून तयार झालेला आहे. बघा एकदम रसरशीत रसाळ असा आपला हा मोतीचूर लाडू तयार झालेला आहे. आता आपण बाजूला एका डिशमध्ये करूयात. तर अशा प्रकारे बाकीचे सुद्धा आपण लाडू करणार आहोत. बाहेरून मोतीचूर लाडू आणायचं म्हटलं तर ते किती महाग असतात, शिवाय ते कधी केलेत आपल्याला माहीत नसतं किंवा कसे केलेत असे सुद्धा माहीत नसते. मग तुम्ही घरच्या घरी एक 1.5 कप बेसन पिठापासून अर्धा किलो ते 1 किलो तुम्ही सहज मोतीचूर लाडू करू शकता. तर अशा पद्धतीने बाकीचे सगळे मोतीचूर लाडू तयार केलेत, पण वर जो लाडू ठेवला होता तो एक लाडू गायब झाला. लहान मुलांना दमच निघत नाहीत आपण लाडू करूसपर्यंत. आता लाडू सगळे केल्यानंतर शेवटी बघा पुन्हा एकदा आपल्याला हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे लाडूला छान असा आकार येतो. पहिल्यांदा आपल्याला सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत, नंतर आपल्याला हातावरती ते गोल गरगरीत करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला इथे लाडू बघूनच समजत असतील की किती हे भारी झालेत, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. कलरसुद्धा खूप मस्त असा आपल्या लाडूला आलेला आहे. आता वरून तरी बघितला तर आतपर्यंत बघूया आपल्या लाडूने किती रस पिलेला आहे. तर आता आपण मोडूनसुद्धा तुम्हाला दाखवत आहे. तर आतून बघा एकदम रसरशीत रस बघा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल, एकदम मऊसूद तोंडात टाकता विरघळणारा असा आपला मोतीचूर लाडू तयार झालेला आहे.
कशी वाटली आजची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. आता गणेश चतुर्थी लवकरच येत आहेत, मग गणेश चतुर्थी विशेष हे मोतीचूर लाडू तुम्ही सुद्धा करून बघा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.